आयुष्यात एका सेकंदाचं महत्त्व काय असतं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. जंगलामध्ये चक्क मागे पिसाळलेला हत्ती लागला होता. पुढं डोकं लावून त्यानं स्वतःचे प्राण कसे वाचवले जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कल्पना करा की कुठेतरी पायी जातात आणि अचानक तुम्हाला तुमच्यासमोर पिसाळलेला भला मोठी हत्ती दिसला तर तुम्ही काय कराल? अशी परिस्थिती कोणावर ओढवली तर एखाद्याचं जीवन संपुष्टात येऊ शकतं हे मात्र खरं आहे. हा viral झालेला व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील कळेल की आयुष्यात एका सेकंदाचं महत्त्व तरी काय. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ पाहून तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. हत्ती हा तसा शांत प्रवृत्तीचा प्राणी आहे. तुम्ही आपलं काम करा, मी माझं काम करतो अशा आवेगात तो आपलं आयुष्य जगत असतो. शिवाय हत्ती हा फारच बुद्धिशील प्राणी असल्यामुळे माणसासोबत देखील त्याचं चांगलं संबंध असतात. मात्र हत्ती जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत सर्व काही ठीक आहे, पण एकदा का त्याला राग आला की मग काही खरं नाही. त्याच्या क्रोधापुढं अख्खं जंगल थरथरतं. याचीच प्रचिती देणारा हा थरारक व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच धुमाकूळ घालतोय. हा viral झालेला व्हिडिओ कर्नाटकातील हसन जिल्ह्यातील अरहळी गावातील असल्याचं सांगितलं जात आहे. यात एका जंगली हत्तीनं दोन माणसाचा पाठलाग केलाय आणि त्यांना काही अंतर धावायला लावलंय. व्हिडिओमध्ये दिसणारे दोन्ही पुरुष हे वन विभागाचे कर्मचारी आहेत, जे एका हत्तीला वाचवण्यासाठी तिथे गेले होते. हत्ती जंगलातून भरकटून गावातील शेतात पोहोचला होता. त्यानंतर कर्नाटक वन विभागाच्या इमर्जन्सी टास्क फोर्सचे कर्मचारी हत्तीला परत जंगलात पाठवण्याच्या प्रयत्नात होते. दरम्यान दुसऱ्या हत्तीनं अचानक त्यांच्यावर हल्ला केला आणि दोन्ही कर्मचाऱ्यांचा पाठलाग सुरू केला. कर्मचाऱ्यांनी तिथून पळ कसाबसा तरी काढला आणि आपला जीव वाचवला. एक सेकंद जरी त्यांना पळायला उशीर झाला असता तर ते दोघे हत्तीच्या पायाखाली चिरले गेले असते. हत्तीचे हे रौद्र रूप पाहून तुमच्या देखील मनात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. हत्ती हा जगातील अतिशय विशाल प्राणी आहे. आपल्या शांत आणि प्रेमळ स्वभावासाठी तो ओळखला जातो. तो कोणाला विनाकारण त्रास देत नाही. मात्र एकदा तो पिसाळला की संपूर्ण सृष्टी हलवून टाकतो. हा viral झालेला व्हिडिओ रोहित नंदन मिस्त्री नावाच्या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. त्यातल्या एका युजर्सनं म्हटलेलं आहे, यामुळेच प्राण्यांना कधीच त्रास नाही दिला गेला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.